सर्वांना मनपूर्वक नमस्कार. आज होणाऱ्या गणेशोत्सव शुभारंभ प्रसंगी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. मी आज तुम्हाला असं एक महत्त्वाचं बोलणार आहोत, सगळ्या लक्षपूर्वक ऐकावं ही माझी कळकळीची विनंती आहे, कारण खूप गरज आहे. आज प्रत्येकाकडे मोबाईल आहे. मोबाईलपासून प्रत्येकाला भरपूर दुष्परिणाम होत आहेत, पण ते दिसून येत नाहीत. तर तुम्हाला असं मी एक सांगणार आहे महत्त्वाचं, जे I M C कंपनीने मोबाईल रेडिएशनपासून बचाव करण्यासाठी एक मॅग्नेटिक ब्रेसलेट वॉच काढलेला आहे. ते अशा प्रकारे आहे. मॅग्नेट वॉच पण आहे, ब्रेसलेट पण आहे, दोन्ही कुठलेही घेऊ शकता. तर स्वदेशी कंपनी आहे. Company chairman Satyam Bhatia sir, Ashok Bhatia sir आहे. त्यांनी खूपच जबरदस्त असे प्रोडक्ट काढलेले आहेत, जे घरगुती वापरामध्ये पण आहेत. तर मॅग्नेटिक वॉचची एक तुम्हाला एक माहिती देतो. याच्यामध्ये पंचधातू, पाच प्रकारचे धातू मिक्स केले आहेत. त्या पाच प्रकारच्या धातूमध्ये तुम्हाला जे मोबाईलपासून जे आपण बोलताना जो रेडिएशन आपल्या कानामधून आतमध्ये घुसायचा प्रयत्न करतं, तर ते होऊ देत नाही, जे मी स्वतः अनुभवलं आहे. ह्याच्यामध्ये जर्मन थेरपी आहे. आपण जे बघा पहिले तांब्याचं पितळ अंगठी घालायचो पायामध्ये, चांदीचं कडं घालायचो. त्याच्यामध्ये कारण आहे, एक सायंटिस्ट आहे की त्याच्यापासून उष्णता वाढत नाही, शांत राहतं. पहिले म्हणायचं बघा ते उष्णतेसाठी खूप चांगलं आहे, तर ही उष्णता पण कमी करते. तर ठीक आहे, प्रत्येकाने हे अवश्य आपल्या घरामध्ये प्रत्येकाने वापरावं, ही माझी कळकळीची विनंती आहे की मोबाईलनं लहान मुलाला होणारं बौद्धिक क्षमता कमी होते, आपल्या मोठ्या पुरुषांसाठी मेंदूचं रक्तभिसरण क्रिया स्लो होते, नपुसंगता येण्याची शक्यता आहे. असा बरेचसे प्रॉब्लेम ह्या मोबाईलमुळे होणार आहे. तर होऊ नये म्हणून आपल्याकडे ही पंचधातू आहे, अवश्य वापरा. गुड I M C, Jai Bharat.